नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. इतिहास आणि वर्तमान या दोघांमधला कसा समन्वय आणि कशा पद्धतीनं एकरूपता असते याचं प्रत्यक्ष उदाहरण आज चाकरवाडीमध्ये पाहायला मिळालं. श्री क्षेत्र chakrawadi, जी ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या तपोभूमीतून साकार केलेली एक पुण्यभूमी, पुण्यधरा, त्या धरेनं अध्यात्माची कास अशी जोडली की संपूर्ण बीड जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या आसपासचा जो परिसर जो माऊली भक्त म्हणून मानला जातो तो दर अमावस्येला या chakrawadi श्री क्षेत्र chakrawadi इथं येऊन आपलं नतमस्तक होतो, आपली श्रद्धा या माऊलींच्या दरबारात लावतो आणि दरबारातून एक सकारात्मक ऊर्जा घेऊन आपल्या कार्यक्षेत्रात परत वळतो. पण याच माऊलींचं आता हे रौप्य महोत्सव जे सामाजिक दृष्टीनं आणि आज आध्यात्मिक दृष्टीनं खऱ्या अर्थानं सकारात्मक यायला लागलं आहे, साकारलं. कारण की मागच्या काही काळामध्ये दर या महोत्सवात विविध प्रकारचे प्रयोग करून सर्वसामान्य आणि भक्तांना चाकरवाडीमध्ये एक मेजवानी मिळायची, अध्यात्माची मेजवानी, की ज्यामध्ये अनेक प्रकारचे मग अनुप जलोटापासून तर प्रत्येक असा नामवंत कलाकार या पुण्यधरावर येऊन आपल्या भक्तिमय संगीताचं किंवा अध्यात्माचं जे परिवर्तन यांनी घडवलं त्या परिवर्तनाची एक खऱ्या अर्थानं या बीडकरांना किंवा बीड या माऊली भक्तांना एक चांगलाच प्रसाद मिळालेला आहे. आणि अशाच पद्धतीचा आता अध्यात्माचा जागर करण्यासाठी आणि शिवभक्तीचं बखान करण्यासाठी भारतातले प्रसिद्ध असे शिवकथाकार आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या भारतामध्ये परत या शिवभूमी शिवलीलाच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये जी शिव अलख जगवलं आहे, जागवलं आहे, हे अशी महान विभूती म्हणजे pandit mishra. या दोन आत्म्यांचं एक ठिकाणी आता मनोमिलन होणार आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये आज ज्ञानेश्वर माऊली जाऊन आपल्याकडं जवळपास 25 वर्ष झाली. या 25 वर्षाच्या कार्यकालामध्ये जी अखंड चालणारी धुरा महादेव महाराजांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन या पुण्यधाराचं ज्या पद्धतीनं संवर्धन केलं, ज्या पद्धतीनं या पुण्यभूमीवर या भक्तिमय जागराचा एक अलख जागून ठेवला, या आलेखाला आता खऱ्या अर्थानं वर चढवण्याचं काम आता pandit mishra हे या 8 दिवस करणार आहेत. पंडित मिश्रांची जी प्रचिती आहे ती संपूर्ण त्याचा वेगळा काही परिचय द्यायची गरज नाही.
आणि ज्या पद्धतीचा अध्यात्माचा अलख, म्हणजे हिंदीत एक लोकगीत आहे की त्या लोकगीतानं जेव्हा शिवजीचं बखान केलं जातं, ते बखान हे आयुष्याच्या मर्मावर ठेवलेलं बोट आहे. हे जे बखान आहे ते बखान आयुष्यातल्या सौंदर्याचं आणि आयुष्याच्या सकारात्मकतेचं एक प्रतीक म्हणून गायलं जातं. काशी से जब निकले महादेव उत्तराखंड को आयो, द्वारा पूंजे नंदा भवानी घर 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 अलख जगायो. अशा पद्धतीचं हे लोकगीतातलं हे कडवं खऱ्या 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 अर्थानं ज्या पद्धतीनं शिवजींनी या पुण्यभूमीवर म्हणजे कैलासापासून तर पूर्ण अखंड भारत ज्या पद्धतीची भूमिका शिवजींच्या पदक्रमाने किंवा शिवजीच्या भक्तिमय रसाने घ्यायच्या, शिवजींचे भक्त हे तिन्ही लोकात आहेत. राक्षस वृत्तीचेही लोक शिवभक्त आहेत, देववृत्तीचेही लोक शिवभक्त आहेत आणि मनुष्यवृत्तीचेही लोक शिवभक्त आहेत. म्हणजे महादेवांचा देव महादेव यांचा आलेख अलख जो जागवणारे आता pandit mishra आणि ज्या पद्धतीनं ही chakrawadi श्री क्षेत्र chakrawadi ह्याची महती सांगताना खऱ्या अर्थानं जे आपलं जुनं क्षेत्र होतं उत्तरेश्वर पिंपरी, आणि उत्तरेश्वर पिंपरीचं जे महात्म्य होतं की इथं गरुडाचं आणि रावणाचं युद्ध झालं आणि या ठिकाणी गरुडाला वीरगती प्राप्त झाली आणि रामायणातला तो एक प्रसंग हा त्या उत्तरेश्वर पिंपरीशी जोडला जातो. आणि तिथलीच ती आलेख आणि शिवभक्तीची जी महिमा आहे ती महिमा माऊलींनी chakrawadi येथे जागवली आणि त्याच ज्योतीला या संपूर्ण बीड जिल्ह्याच्या म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरात एक भक्तिमय वातावरण देण्याचं जे काम केलं, त्या कामातून आज 25 वर्ष माऊली आमच्यात हयात नाही येत असताना सुद्धा आता या पद्धतीनं pandit mishra ज्या पद्धतीची भूमिका या ज्यांनी घरोघर एक लोटा जल ही भूमिका घेऊन आपल्यातली परत ती आमची विसरलेली संस्कृती परत आम्हाला पदार्पण करून दिली आणि त्या माध्यमातून सामाजिक पटलावर आज अध्यात्म काय आहे किंवा अध्यात्माच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे जीवन अध्यात्माच्या झालरानं जर गौरवान्वित झालं तर त्यातून नेमकं सामाजिक परिस्थितीत काय परिवर्तन होतात याचं प्रत्यक्ष उदाहरण आज आम्ही बघत आहोत. कारण की ज्या काळोना काळ ज्या शिवमंदिराकडं कुणी वळत नव्हतं, आज त्या शिवमंदिरांची जी जीर्णोद्धार किंवा ज्या शिवमंदिराचं जे कायाकल्प करण्याचं खरं श्रेय pandit mishra यांना जातं. आणि पंडित मिश्रांनी ज्या पद्धतीचं अलक जगवला आणि रुद्राक्षाची भूमिका पुन्हा समाजात सकारात्मक करून बेलपत्र असो किंवा सामाजिक दायित्वामध्ये शिवची लीला काय आहे हे पटवून देण्याचं काम ज्या पद्धतीने केलं, आता याच अखंड शिवकथेचं 8 दिवस वाचन हे श्री क्षेत्र चाकरवाडीमध्ये होणार आहे. या चाकरवाडीच्या क्षेत्रामध्ये जी एक शिव दोन्ही आत्म्याचं मनोमिलन म्हणजे या दोन्ही आत्मा, कारण की माऊली आणि pandit mishra यांच्या माध्यमातून जी काही भूमिका या पंचक्रोशीत गाजणार आहे ना, ती खऱ्या अर्थानं आता ह्या प्रसंगाचा प्रत्येकाला ऐतिहासिक प्रसंगाला आपलं प्रत्यक्षात अनुभवाचा अनुभव मिळणार आहे. आणि हे अनुभव खऱ्या अर्थानं आपण आपल्या डोळ्याने आपल्या कानाने ऐकून खऱ्या अर्थानं हे आपल्यातली जी एक ऊर्जा आहे, आपल्यातलं जे आत्मबल आहे, तो आत्मबल खऱ्या अर्थानं केंद्रभूत करून सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा या राष्ट्रीय परिस्थितीमध्ये ह्याला कशा पद्धतीने एकरूप करता येईल याकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर 100% आपण ज्या पद्धतीच्या सहिष्णू भूमिकेत कायमस्वरूपी दिसतो आणि आमचं विश्वची माझे घरं ही संकल्पना जरी ज्ञानेश्वरांनी दिली असेल तरी या विश्वाची जी खरी कास आहे, खरी आस आहे, ती या अध्यात्माशी जोडली गेलेली आहे. त्यामुळे या अध्यात्माच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन आणि सामाजिक विकास हा मोठ्या झपाट्याने होईल. आणि पंडित मिश्रांसारखे जे शिवभक्त आहेत किंवा ज्यांनी या अलखाला स्वतःची एक कर्तव्य म्हणून हाती घेऊन सर्वसामान्य लोकांच्या उद्धारासाठी, सर्वसामान्य माणसाच्या जागृतीसाठी एक जी नाळ जोडलेली आहे आणि शिवभक्ती आणि ज्या पद्धतीची त्यांची काम करण्याची पद्धत आहे ना, त्याच्यात कोणाला मोठं व्हायची गरज आहे ना त्याच्यात कोणाला लहान राहायची गरज आहे. तो राजाही तोच आहे आणि रंकही तोच आहे. जेव्हा या शिवदरबारात तो जातो आणि जातानासुद्धा आपल्या घरातलं एक तांब्याभर पाणी घेऊन त्या शिवपिंडीचा अभिषेक करतो, तेव्हा खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये ते जमणारं पाणी, ते एकत्र होणारं पाणी खऱ्या अर्थानं ते राष्ट्राची प्रगती ठरव, हीच मनोमन इच्छा, हीच सदिच्छा आणि या सुवर्ण साक्षीचे आपण पाईक होऊ ही आशा बाळगून नमस्कार.